निष्क्रिय केंद्रीय गृहमंत्र्यांचा निष्क्रिय केंद्रीय गृहमंत्र्यांचा पाकिस्तान
नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे जय जवान, जय जवान.
वंदे सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हुतात्मा चौकामध्ये काश्मीरमध्ये होत असलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि त्यांना आदरांजली वाहण्याकरता आम्ही या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. गेले काही दिवस बघितलं तर 78 दिवसामध्ये 18 हल्ले जवळपास काश्मीरमध्ये त्या ठिकाणी जवानावर झालेले आहेत आणि निष्क्रिय गृहमंत्री ते फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत, जवानांचा बळी जात आहेत. जे जवान दिवस रात्र आपल्या गस्त घालतात, सीमेवर गस्त देतात, आपलं संरक्षण करतात, आज तेच सुरक्षित नसेल तर आपला देश सुरक्षित कुठून राहील? या निष्क्रिय गृहमंत्र्याचा ताबडतोब राजीनामा पंतप्रधानांनी घेतलं पाहिजे आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे, असं आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो. आणि येणाऱ्या काळात जर तसं झालं नाही, जवानाचं संरक्षण झालं नाही, काश्मीरचं संरक्षण झालं नाही, तिथल्या नागरिकांचं संरक्षण जर झाले नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी उत्तर देऊ.
आगामी काळामध्ये जर अशाच पद्धतीने हल्ले होत असतील तर या सरकारला खाली घेतल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राहणार नाही. आणि आगामी काळामध्ये असंच जर होत असेल तर आम्ही सुद्धा या सैनिकाच्या बाजूने लढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते सज्ज आहेत.
भारताचे बोलगेवडे प्रधानमंत्री म्हणाले की नोटबंदीनंतर देशात कुठेही हिंसाचार होणार नाही, परंतु सीमेवर सोडा नक्षलवाद्याकडे 3 AK-47 काल सापडल्यात आणि आपल्या सैनिकांचं रोज रक्त काश्मीरमध्ये सांडत आहे. 370 झालं, अमुक झालं, तमुक झालं, परंतु सैनिक ज्या देशात सुरक्षित नाही तिथं नागरिक काय असणार, हा आमचा सवाल आहे. G20 झाल्यानंतर ना जेव्हा काश्मीरमध्ये चकमक झाली, मोठमोठे अधिकारी तिथं शहीद झाले, तर हे प्रधानमंत्री स्वतःवर फुलं टाकून घेत होते. अशा प्रधानमंत्र्याकडून काही अपेक्षा नाही. माझ्या भारतातल्या तमाम सोलापुरातल्या जनतेला देखील आव्हान आहे, सोलापुरातली सत्ता तर उलटवली, परंतु जोपर्यंत देशातला हा असला बोलगेवडा प्रधानमंत्री आपण घालवत नाही तोपर्यंत सैनिकांचे प्राण सुरक्षित राहणार नाही व नागरिकांचे देखील प्राण सुरक्षित राहणार नाही. आणि शिवसेना आज रस्त्यावर उतरले या गोष्टीचा निषेध करण्यासाठी. आज ते तथाकथित भक्त कुठे गेले जय श्रीराम म्हणणारे, त्यांच्या तोंडात श्रीराम आहे परंतु आमच्या मनात श्रीराम आहे. त्यामुळं आम्ही श्रीरामाचं नाव घेऊन आम्ही जेव्हा आम्ही तलवारी किंवा बंदुका घेऊन आम्ही सीमेवर जाण्यासाठी सुद्धा शिवसेना घाबरणार नाही. जय हिंद, जय Maharashtra.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.